तर कसं आहे ना, आम्ही गावातले राहणारे रहिवासी आहोत इथले आणि आमची पक्षाकडे एक उमेदवारी मागितलेली होती आम्ही 14 जणांनी. त्या पक्षाने आमचा विचार केला नाही, त्याच्यामुळे मला ही अपक्ष म्हणून उमेदवारी भरावी लागली. आणि आज गावामध्ये मला प्रत्येक गावागावामध्ये मी उमेदवार म्हणून नाही, माझ्या प्रत्येक गावातला व्यक्ती हा उमेदवार म्हणून मला सपोर्ट करतायत आणि त्यांचा सपोर्ट एवढा भरघोस मताने मला निवडून देण्याचा आहे की आयात केलेला उमेदवार आम्ही कसाही स्वीकारणार नाही. त्याला चौकूळ गेळे कुठे असेल त्याचं गाव तिथे त्याला 100% पाठवणार असा लोकांचा निर्धार आहे. त्यामुळे मी आज लोकांचं म्हणजे माझा सपोर्ट एवढा मोठ्या प्रमाणात आहे मला की आम्ही उत्स्फूर्तपणे आमचा प्रचार करत आहोत. कसं आहे ना साहेब, उच्च शिक्षित आणि अशिक्षित ह्याच्यामधला आधी आम्हाला म्हणजे आमचा आता इथे उमेदवार दिलेला आहे, आयात केलेला, तो उच्च शिक्षित म्हणून सांगितला जातो. मग आता आम्हाला म्हणजे शिक्षण, उच्च शिक्षित आणि शिक्षित ह्याच्यामध्ये काय फरक आहे हेच आम्हाला आता बघावं लागेल, शोधावं लागेल. हे गणितच मोठं आहे की समजत नाही की आम्ही ग्रॅज्युएट असून आम्ही अशिक्षित आहोत की पक्षाने आम्हाला अशिक्षित म्हणून आमच्या उमेदवारी आम्हाला दिली नाही, तर त्यामुळे किंवा आम्ही ते नालायक आहोत की काय, असं आम्हाला सगळ्यांना आता वाटत. म्हणजे प्रत्येक गावामध्ये हा मुद्दा चर्चेला जातोय की उच्च शिक्षित आणि शिक्षित ह्याच्यात फरक काय आहे, तो एक विचार करण्याचा मुद्दा आहे. म्हणजे काय म्हणून आम्ही आम्ही अशिक्षित आहोत म्हणून उच्च शिक्षित आमच्याकडे येऊन आमचा गावाचा विकास करणार आणि त्या जो उमेदवार दिलेला आहे तो सांगतो आज मी शहरीकरण करणार गावांचं. त्या शहरीकरणामध्ये त्याला तीनच गाव दिसले, पण एक मळगाव दिसला, आपलं तळवडा दिसला, नेरवडा दिसला. मग नेमळा कुठे गेला? तो आतापासून आपल्या जिल्हा परिषदला गाव विसरतोय. स्वतःच्या ह्याच्यामध्ये चार गाव आहेत हे त्याला समजत नाही. तो तीनच गावांचं शहरीकरण करणार, मग चौथा गाव कोण करणार? तो जनतेने त्यांच्याकडे बघायचं, कोणाकडे बघायचं, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. साहेब, आता आम्ही माझ्या उमेदवारीतून मी आता माझ्या जनतेकडे मी न्याय मागतच आहे की गावातला उमेदवार आम्हाला पाहिजे. आणि आम्ही गावात, मी शेतकरी कुटुंबातला आहे आणि शेती हा माझा पूर्वापार व्यवसाय आहे. प्रत्येक गावातला व्यक्ती मला ओळखतो. प्रत्येक गावात म्हणजे तिन्ही चारही गावांमध्ये मी माझा लोकसंपर्क आहे. कशा नाही कशा रूपाने मी त्यांच्याशी कनेक्ट आहे. त्याच्यामुळे बाकीच्यांचं मला काय कल्पना नाही, पण माझ्या गावामध्ये आणि माझ्या पक्षाकडे मला उमेदवारी न मिळाल्यामुळे मला हा उमेदवारी अर्ज भरावा लागला आणि पक्ष लोक मला भरघोस मताने निवडून देतील आणि 9 तारखेला आम्ही गुलाल उधळणार हा आमचा 100% विश्वास आहे. आज आमच्याकडे महत्वाचं म्हणजे हॉस्पिटल, ते महत्व म्हणजे ही गोष्ट एकदम गरजेची आहे की आज आरोग्याकडे कोणीच लक्ष दिलेलं नाहीये. प्रत्येक PC म्हणजे जे छोटी छोटी आमच्याकडे गव्हर्नमेंटची आहेत रुग्णालय आहेत, त्याच्यामध्ये सोयीसुविधाच नाही आहेत.
रुग्णालय.
त्यासाठी आम्हाला एकतर गोव्यात जावं लागतं किंवा sawantwadi त प्रायव्हेट हॉस्पिटलला जावं लागतं आणि प्रत्येक व्यक्तीला ते न परवडणारं असतं की बाबा आमच्याकडे पैसे नाही आहेत. त्यामुळे हा प्रश्न जास्तीत जास्त प्राधान्याने आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार.